महिला आर्थिक विकास मंडळाला म्हणजे माविमला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि पन्नास वर्षाची वाटचाल पूर्ण होत असताना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये माविमचा पन्नास वर्षाचा यशस्वी प्रवास, त्याचबरोबर माविमचं विस्तारीकरणाचं पुढचं आमचं असणारं उद्दिष्ट, या सगळ्याच गोष्टींचा एक त्या निमित्ताने आम्ही एक लॉन्चिंग हे निश्चितपणाने केलं. उद्याचा साजरा होणारा जागतिक महिला दिन हा आमच्या सगळ्यांसाठीच एक अतिशय इतर वर्षामध्ये आपण साजरा करणाऱ्या महिला दिनापेक्षा वेगळा आहे, कारण यंदाच्या वर्षी चौथं महिला धोरण हे जे गेल्या तीन चार वर्षापासून ज्याच्यासाठी काम सुरू होतं, दोन हजार चौदा मध्ये तिसरं महिला धोरण जाहीर झालं होतं आणि चौथं महिला धोरण हे राज्याचं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता प्राप्त झाली. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, वेगवेगळ्या ज्या महिलांसाठी काम करणारे घटक आहेत, त्याचबरोबर महिला लोकप्रतिनिधी आहेत, काही पुरुष लोकप्रतिनिधी आहेत, यांच्या सगळ्यांच्याच सहकार्यातून हे महिला धोरण तयार करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी काम करणारी अनेक जे संस्था आहेत यांचे सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळं मार्गदर्शन आम्हाला त्या निमित्ताने मिळालं आणि चौथं महिला धोरण हे आधीच्या तीन धोरणांपेक्षा वेगळं करण्याचा हा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून आणि विभागाच्या माध्यमातून आमच्याकडून करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण मध्ये म्हणजे यंदाच्या म्हणजे जे चौथं महिला धोरण आहे याच्यामध्ये अंमलबजावणीकडे म्हणजे इम्प्लिमेंटेशनमध्ये आपण अधिक भार हा दिला गेलेला आहे. अष्टसूत्री हे धोरण आहे, म्हणजे महिलांशी निगडीत आठ महत्त्वपूर्ण बाबींचा याच्यामध्ये समावेश आहे. महिलांचं आरोग्य असेल, महिलांचं शिक्षण असेल, महिलांना सक्षम करणं असेल, आर्थिकरित्या सक्षम करणं असेल, महिला हिंसा महिलां कमी करणं असेल, महिला स्नेही वातावरण निर्माण करणं असेल, समाजामध्ये, राजकारणामध्ये, विविध क्षेत्रांमध्ये महिलांना समान हक्क हे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर जे शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत, शिक्षण आहे, कौशल्य विकास आहे, उद्योग विभाग आहे, ग्राम विकास विभाग आहे, या सामाजिक प्रशासन आहे, या सगळ्या विभागांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय काय गोष्टी कराव्यात याचा अंतर्भाव या महिला धोरणामध्ये करण्यात आलेला आहे. आणि याचं वैशिष्ट्य या धोरणाचं असं आहे की हे फार फ्लेक्झिबल धोरण आहे, त्यामुळे निश्चितपणाने याची लवचिकता आणि हे डायनॅमिक धोरण आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मूलभूत सुविधांपासून सगळ्या गोष्टीकडे अधिकाधिक आपण महिलांसाठी भर देण्यात आलेला आहे. महिला स्नेही वातावरण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून या धोरणामध्ये अनेक गोष्टींचा आपण अंतर्भाव यामध्ये केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या धोरणाच्या अंमलबजावणी करता आपण त्रिसूत्री समिती ही त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. उच्चस्तरीय समिती ही सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली असेल, ज्याच्यामध्ये महिला धोरणाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला जाईल. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, जी दर सहा महिन्यांनी या महिला धोरणाच्या अंमलबजावणीचा रिपोर्ट घेईल. आणि जिल्हा स्तरावर जशी आपली जिल्हा नियोजन समिती असते तशीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महिला धोरणाच्या अंमलबजावणीसाठी ही समिती असणार आहे, जेणेकरून फक्त धोरण करून हे न सोडता त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याचे सकारात्मक पडसाद हे आपल्याला पुढचं धोरण येईस्तोवर हे दिसले पाहिजेत. या दृष्टिकोनातून या महिला धोरणाची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ते धोरण आखण्याचा प्रयत्न हा राज्य शासनाकडून करण्यात आलेला आहे. विविध घटकांचे सुद्धा निश्चितपणाने मी आम्ही या धोरणामध्ये अधिकाधिक महिलास्नेही वातावरण तयार करणं आणि या अंतर्गत वेगवेगळ्या म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी किंवा मुलींच्या शिक्षणासाठी लेक लाडकी योजना जशी आपण आणलेली आहे, यासारखं यंदाच्या बजेटमध्येच आदरणीय दादांनी पिंक रिक्षा सुद्धा आपण ही योजना अनाऊन्स केली आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जे राज्यातली मोठी दहा शहरं आहेत इथे पाच हजार पेक्षा अधिक पिंक रिक्षा आपण लॉन्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शासनाच्या विविध घटकांपर्यंत जोडण्याचा या अभियानाअंतर्गत हा प्रयत्न आहे. आणि महिला सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा अधिकाधिक राज्यामध्ये महिला स्नेही वातावरण पुढच्या कालावधीमध्ये कसं तयार करता येईल यासाठी सुद्धा या धोरणामध्ये अधिक बाब अधिक बाबी या नमूद केल्या गेलेल्या आहेत. खरं तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आतापर्यंत महिला मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत चार ते पाच जिल्ह्यांमध्ये हे कार्यक्रम घेण्यात आले. उद्याही विशेष कार्यक्रम आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, आम्ही सगळेच आपापल्या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून अधिकाधिक महिलांपर्यंत धोरण असेल किंवा अभियान असेल हे त्या ठिकाणी पोहोचवण्यात यावं आणि याचा लाभ हा त्यानिमित्ताने देण्यात यावा. आम्ही आणखीन एक करत आहोत की साधारणपणे धोरण जर आपण बघितलं तर त्याची बऱ्याचशा वेळेला हे संक्षिप्त आणि सोप्या भाषेमध्ये महिलांना कळावं, घटकांपर्यंत पोचावं या दृष्टिकोनातून सुद्धा सोप्या भाषेमध्ये आणि संक्षिप्त असं याचं चांगल्या पद्धतीनं प्रसार सुद्धा करण्यात येणार आहे, जेणेकरून या धोरणाअंतर्गत काय काय बाबी या महिलांना महिलांसाठी करण्यात येणार आहेत या त्यांच्यापर्यंतही तितक्याच सहजरित्या पोहोचल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून विभाग प्रयत्नशील आहे. आमच्या सगळ्यांचेच पूर्वनियोजित.